राष्ट्रवादीचे नेते श्री महादेवदादा दबडे यांनी बोलवाड येथे राजे उमाजी नाईक यांच्या फोटोला हार घालून केलं अभिवादन. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त बोलवाड येथे अभिवादन करण्यात आले. त्यांच्या जयंतीनिमित्त बोलवाड येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास गावातील मान्यवर, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे राजे उमाजी नाईक यांच्या जीवनकार्याविषयी यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. सर्व देशवासियांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी राजे उमाजी नाईक यांच्या जीवनकार्याचा आदर्श समोर ठेवावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, उपसरपंच सचिन कांबळे, माजी सरपंच पिंटू नाईक, माजी सरपंच सुहास पाटील, सतीश गस्ते, हारून शेख, भाऊसो नरगच्चे, सोहेब बारगीर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.